सोन्यासारखं गेल्या तीन वर्षात मी दिपा पळून पळून काम केलं म्हैसाळच पावणे पाहुणे दोन टी एम सी टेंबूचं पाणी दोन टी एम सी आण उजनीचं पाणी दोन टी एम सी आण नेरा उजवा कालव्यात निरा देवधरचं जरंजीसिंह नाईक निंबाळकरांनी एक टी एम सी पाणी आपल्याला जादा दिलं आणि ती एक टी एम सी पाणी एका वर्षात आल्यानंतर हा तुमचा सगळा कॅनॉल पवा बारमाई कॅनॉल होणार आहे पुन्हा आमचं भिजायचं राहिलं म्हणाय तुम्ही आमच्याकडे येत नाही पण तुम्हाला कुठला त्रास होत मग हे प्रश्न तुमचे माझे सगळे सोडू व्हायचे असतील तर उद्याचं मतदान हे अतिशय बुद्धिशाल गावात पार्ट्या द्या मला माहीत आहे त्या कधीच कुठलं सरळ गाव पक्षी निवडणूक बिनविरोध केलेलं गाव आहे भाकरी खायला नसली तरी जमिनीचा अर्धा एकर तुकडा एकल पण निवडणूक अर्ज भरल शाजी पाटील त्यातला आहे तुम्ही बी त्यातलं जायचं आपल्याला खरा खंड आहे ते राजकारणाचा खंड आहे राज आपण काय संसार आहे खंडायची माणसं आहे शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा पाया पडतो मी विनंती कर की उद्याचं मतदान आहे ती सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नाचं मतदान आहे तुम्ही सर्वांनी सुद्धा मन मोकळ्या मोठ्या मनानं मोठ्या दिलानं पार्ट्या पक्ष सगळं विसरू हे मतदान सांगोला तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी कमळालाच मत देणं गरजेचं आहे हे आवाहन या तालुक्याचा आमदार म्हणून मी करतोय माझा शब्द ऐका त्र्याण्णव सालापासूनची चळवळ आहे मला ह्यात काय अभ्यास असेल मला काही कळत असेल एकच खासदार मला असा मिळाला म्हैसाळच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे टिंबूच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे मग उजरीच्या पाण्याच्या बैठकीला हजर आहे निरा जर एक पाणी स्वतःच्या धरणात मराठीला हजर आहे कुठलीही बैठक रणजेशी नाईक निंबाळ करणं तालुक्याच्या पाणी प्रश्नाची चुपवली नाही एक तर बैठक उजरीची अधिवेशन मुंबईला चा, दिल्लीला चालू असताना स्पेशल विमान तीस सदोतीस लाख रुपये भरून मुंबईत आले बैठक पुन्हा निघून गेली तर तुमच्या जनतेच्या पाण्याच्या प्रश्नासाठी अंतकरणापासून कळकळ करून धरपडणा पडणारा हा तरुण तडफदार खासदार आपल्याला मिळालेला आहे हे सगळं मार्ग उद्या पाच वर्षात आपल्याला लावायचं रणजी दादाला तुम्ही संधी द्या मी शब्द देतो तुम्हाला असे प्रभू महाराजांच्या समाधीच हे गाव आहे पवित्र गाव आहे मारुतीरा दोन मारुती वर्षात जर रणजितसिंह नाईक खांद्याला खांदा लाव संपूर्ण सांगोला तालुक्यातल्या प्रत्येक गावात उसाचं मळ आणि प्रकार जर ऊस तुडीच्या लावना तर राजाराम पाटलांना लावला दिन माझी एवढा शब्द मी तुम्हाला देतो सगळ्यांनी त्या निवडणुकीला गंभीर घेतलं पाहिजे पुन्हा रामानं रावण मारला लंकेत मारला का पत्रकार राहायचंय का बाणानं मारला रावण लंकेत मेला त्याला त्याचा आत्मा पुन्हा भरकडत भरकडत आपण राहून पडला आता कसं करायचं मारायचं इकडे रावणे जन्माला आली आमच्या उराव बसली आता आमच्यात कोण रा आम्ही आपल्या पाया पडत बसलूया तरी राऊनं कुणा काही जन्माला घालू नका आणि आपल्या तालुक्याचं वाटूळ करू नका एवढंच बसतो आणि दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज